नमस्कार शेतकरी बांधवांनो, अजूनही तुम्ही हाताने फवारणी करता का? तर काळजी करू नका, कारण आता आलं एक नवं तंत्रज्ञान, ड्रोन फवारणी. आज आपण बघणार आहोत ड्रोन फवारणी म्हणजे काय, त्याचे फायदे, खर्च आणि सरकारी योजना. ड्रोन फवारणी म्हणजे काय? ड्रोन फवारणी म्हणजे एक आधुनिक शेती पद्धत, जिथे ड्रोनच्या सहाय्याने कीटकनाशक, खत किंवा बुरशीनाशके शेतात फवारली जातात. हे ड्रोन GPS प्रणालीवरती चालतात आणि अगदी काही मिनिटातच 1 एकर शेतावर अचूक फवारणी करतात. ड्रोन फवारणीचे फायदे: वेळेची बचत, एका एकरावर फक्त 7 ते 10 मिनिटांमध्ये फवारणी पूर्ण होते. औषधाची बचत, पारंपरिक फवारणीपेक्षा 30 ते 40% औषध कमी लागतं. आरोग्याची काळजी, शेतकरी थेट औषधाच्या संपर्कात येत नाही. अचूकता, GPSवर आधारित फवारणीमुळे चुकण्याची शक्यता कमी असते. आणि मजुरीचा प्रश्न नाही. मजुरी मिळत नसल्याने किंवा मजूर मिळत नसल्याने पर्यायी मार्ग उपयुक्त ठरतो. खर्च व वापर. आज अनेक कंपनी ड्रोन फवारणी सेवा देत आहेत. सरासरी 150 ते 250 रुपये प्रति एकर खर्च येतो. काही तरुण शेतकरी ड्रोन विकत घेऊन इतरांना सेवा देऊन व्यवसायही करत आहेत. सरकारी अनुदान व योजना. केंद्र सरकार आणि राज्य सरकारमार्फत ड्रोन खरेदीसाठी 40% अनुदान दिलं जातं. कृषी विभागामार्फत विविध योजनांतून अर्ज करता येतो. त्यामुळे आधुनिक यंत्रसामुग्री घ्यायलाही चांगली संधी आहे. शेतकरी मित्रांनो, नवं तंत्रज्ञान स्वीकारा, वेळ, श्रम आणि खर्च वाचवा आणि उत्पादनातही वाढ करा. ड्रोनमुळे शेतीत क्रांती येऊ शकते आणि ही क्रांती फक्त तुम्हीच घडवू शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.